नमस्कार, आमच्या YouTube चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण दिनांक एकवीस जुलैच्या महत्त्वाच्या घटना, जन्म, मृत्यू पाहणार आहोत. असेच अजून माहिती पाहण्यासाठी आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आमच्या चॅनलवरील असेच नवनवीन माहिती तुम्हाला तात्काळ मिळू शकेल. आजच्या महत्त्वाच्या घटना. एकवीस जुलै इसवी सन पूर्व तीनशे छप्पन्न जगातील सात आश्चर्यापैकी एक एफिसस आर्टेमिसचे मंदिर नष्ट झाले. एकवीस जुलै अठराशे एकतीस बेल्जियमचा पहिला राजा लिओपॉल्ड यांचा शपथविधी झाला. एकवीस जुलै एकोणीसशे चव्वेचाळीस वीस जुलै चव्वेचाळीस रोजी अडॉल्फ हिटलरची हत्या करण्याचा प्रयत्न करणाऱ्या क्लाउस व्हॅन स्टाउफेनबर्गला फाशी. एकवीस जुलै एकोणीसशे साठ सिरिमाओ बंदरनायके या श्रीलंकेच्या सहाव्या पंतप्रधान बनल्या. त्या जगातील पहिल्या महिला पंतप्रधान आहेत. एकवीस जुलै एकोणीसशे शहात्तर आयर्लंडमध्ये ब्रिटिश राजदूताची हत्या. एकवीस जुलै एकोणीसशे त्र्याऐंशी अंटार्क्टिकावरील होस व्होस्टॉक येथे उणे एकोणनव्वद पॉईंट दोन सेल्सिअस या पृथ्वीवरील सर्वात नीचांकी तापमानाची नोंद केली गेली. एकवीस जुलै दोन हजार दोन जगभर दूरसंचार सेवा पुरवणाऱ्या वर्ल्डकॉम या अमेरिकन कंपनीने दिवाळखोरी घोषित केली. एकवीस जुलै दोन हजार आठ राम बरन यादव यांना नेपाळचे पहिले राष्ट्रपती म्हणून घोषित. एकवीस जुलै दोन हजार बावीस द्रौपदी मुर्मू यांची भारताच्या पंधराव्या राष्ट्रपती म्हणून निवड. एकवीस जुलैचे महत्त्वाचे जन्म. एकवीस जुलै अठराशे त्रेपन्न ज्योतिष गणिताचे अभ्यासक, ग्रंथलेखक शंकर बाळकृष्ण दीक्षित यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू सत्तावीस एप्रिल अठराशे अठ्ठ्याण्णव.
एकवीस जुलै अठराशे नव्याण्णव नोबेल पारितोषिक विजेते अमेरिकन लेखक अर्नेस्ट हेमिंग्वे यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू दोन जुलै एकोणीसशे एकसष्ट. एकवीस जुलै दो एकवीस जुलै एकोणीसशे दहा स्वातंत्र्यसैनिक, रोजगार हमी योजनेचे जनक वि स पागे यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू सोळा मार्च एकोणीसशे नव्वद. एकवीस जुलै एकोणीसशे अकरा भारतीय लेखक, कवी आणि विद्वान उमाशंकर जोशी यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू एकोणीस डिसेंबर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी. एकवीस जुलै एकोणीसशे वीस गीतकार आनंद, तर त्यांचा मृत्यू तीस ऑगस्ट दोन हजार दोन. एकवीस जुलै एकोणीसशे चौतीस क्रिकेट कप्तान आणि निवड समितीचे अध्यक्ष चंदू बोर्डे यांचा जन्म. तर त्यांचा एकवीस जुलै एकोणीसशे पंचेचाळीस दक्षिण आफ्रिकेचे क्रिकेट खेळाडू बॅरे रिचर्ड्स यांचा जन्म. एकवीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस सलामी सलामीचे फलंदाज आणि राज्यसभा सदस्य चेतन चौहान यांचा जन्म. एकवीस जुलै एकोणीसशे साठ पंजाबी गायक अमरसिंग चमकीला यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू आठ मार्च एकोणीसशे ऐंशी. एकवीस जुलैचे महत्त्वाचे मृत्यू. एकवीस जुलै एकोणीसशे बहात्तर भूतानचे राजे जिग्मे दोर्जी वांगचूक यांचे निधन. तर त्यांचा जन्म दोन मे एकोणीसशे एकोणतीस. एकवीस जुलै एकोणीसशे चौऱ्याण्णव मराठी बखर वाङ्मयाचे अभ्यासक डॉक्टर र we Herwadkar यांचे निधन. एकवीस जुलै एकोणीसशे पंच्याण्णव संगीतकार, मेंडोलिक मेंडोलिनवादक सज्जाद हुसेन यांचे निधन.
एकवीस जुलै एकोणीसशे सत्त्याण्णव साहित्यिक राजा राजवाडे यांचे निधन. तर त्यांचा मृ ते त्यांचा जन्म एक जानेवारी एकोणीसशे छत्तीस. एकवीस जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णव अमेरिकन अंतराळवीर ॲलन शेपर्ड यांचे निधन. एकवीस जुलै दोन हजार एक दाक्षिणात्य अभिनेते शिवाजी गणेशन यांचे निधन. तर त्यांचा जन्म एक ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठावीस. एकवीस जुलै दोन हजार दोन मराठी चित्रकार गोपाळराव बळवंतराव कांबळे यांचे निधन. एकवीस जुलै दोन हजार नऊ किराणा घराण्याच्या शास्त्रीय गायिका गंगूबाई हनगळ यांचे निधन. तर त्यांचा जन्म पाच मार्च एकोणीसशे तेवी एकोणीसशे तेरा. एकवीस जुलै दोन हजार तेरा भारतीय मार्शल आर्टिस्ट लुरेम्ब ब्रिजबेशोतोरी देवी यांचे निधन. तर त्यांचा जन्म एक जानेवारी एकोणीसशे एक्क्याऐंशी. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही YouTube ला व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.